ईद-ए-मिलादच्या पार्श्वभूमीवर धुळे पोलीस दलाचे चाळीसगावरोड परिसरातील भव्य संचलन, नागरिकांना सुरक्षेचा विश्वास. धुळे शहरात गणेशोत्सव शांततेत पार पडल्यानंतर आता येत्या 8 तारखेला होणाऱ्या ईद-ए-मिलादच्या मिरवणुकीसाठी धुळे जिल्हा पोलीस दल सज्ज झाले आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये सुरक्षेची आणि विश्वासाची भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने पोलीस प्रशासनातर्फे शहरात एका भव्य रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. या रूट मार्चचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांनी स्वतः उपस्थित राहून या संचलनाचे नेतृत्व केले. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमुळे पोलीस दलाचे मनोबल वाढले. या भव्य संचलनात धुळे शहरातील सर्व पोलीस ठाण्यांमधील 24 अधिकारी आणि राज्य राखीव पोलीस दल व होमगार्डसह तब्बल 350 पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. लोकमान्य हॉस्पिटलपासून सुरू झालेला हा रूट मार्च तिरंगा चौक, मौलवीगंज, अकबर चौक, पाच कंदील आणि आग्रा रोड या प्रमुख मार्गांवरून जाऊन पांझरा नदी किनारी असलेल्या दाता सरकार दर्गा येथे समाप्त झाला. या संचलनामुळे आगामी सण शांततेत पार पडेल असा विश्वास नागरिकांमधून व्यक्त होत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक 5 सप्टेंबरला धुळे शहरामध्ये ईद ए मिलाद उन नबी हा सण मुस्लिम समुदायाने साजरा केला, परंतु गणेशोत्सवच्या कालावधीमध्ये आल्यामुळे ते उद्या दिनांक 8 सप्टेंबर रोजी धुळे शहरामधून ईद ए मिलाद उन नबीचा मुस्लिम समुदायाकडून जुलूस काढण्यात येणार आहे, मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीसाठी सर्व तयारी झालेली आहे. सीरत कमिटीने सदरचा जुलूस आयोजित केलेला आहे. पोलिसातर्फे बी त्यांना व्यवस्थित सूचना देण्यात आलेल्या आहेत, सर्व प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आज रोजी लोकांच्या मनात सुरक्षितेची विश्वास निर्माण व्हावा व जे बेकायदेशीर आणि चुकीचं काम करतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल याचा परिणाम व्हावा या उद्देशाने आज रोजी धुळे शहरामध्ये रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. आझादनगर आणि धुळे शहरच्या हद्दीतून हा सदरचा रूट मार्च करण्यात आलेला आहे. रूट मार्च करता जवळपास 24 अधिकारी आणि 350 कर्मचारी, त्यामध्ये SRPF, home guard, police, बाहेरच्या जिल्ह्यातील बंदोबस्तासाठी आलेला पोलीस असा रूट मार्चमध्ये सहभाग घेण्यात आला होता. सर्व जुलूसमध्ये सहभागी होणाऱ्या कार्यकर्त्यांना किंवा लोकांना आमची आव्हान आहे की सीरत कमिटी आणि पोलिसातर्फे ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन करावं आणि लोकांच्या दुसऱ्या धर्माच्या कुठल्याही धर्माच्या भावना दुखावल्या जाणार नाही, तसेच कुठल्याही कायद्याचं व नियमाचं उल्लंघन होणार नाही याची काळजी घेऊन जुलूस काढावा असे मी पोलिसांतर्फे आवाहन करतो. आज रोजी सदरचा जुलूस हा रूटमार्च हा पोलीस अधीक्षक श्री देवरे सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री देवरे सर यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला.